दौंड तालुक्यातलं यवत आज अचानक पेटून उठलेलं आहे. गेले काही दिवस विविध घटनांनी यवत धगधगत होतं. अखेर आज त्या अस्वस्थतेचा स्फोट झाला आणि यवतमध्ये दंगल झाली. यवतमध्ये तोडफोड झाली, जाळपोळ झाली, दुकानं पेटवण्यात आली. अखेर परिस्थिती हाताबाहेर जाते असं वाटत असतानाच पोलिसांनी यवत गावातली सूत्र हाती घेतली. जमावाला पांगवण्यासाठी अश्रुधुराचा मारा सुद्धा केला. अखेर आता यवतमधली परिस्थिती नियंत्रणात आली आहे. मात्र एका स्टेटसच्या वादातून हा सगळा प्रकार घडला. नेमक्या कुठल्या कारणांमुळे यवत पेटलं, पाहूयात.
पुणे जिल्ह्यातल्या यवतमध्ये तोडफोड, जाळपोळ, स्टेटसवरनं वाद, जमाव रस्त्यावर, अश्रुधुराचा मारा, स्थानिक आक्रमक. पुणे जिल्ह्यातलं यवत पेटलं. तोडफोड, जाळपोळ, तणाव, दोन गटात दगडफेक, आक्रमक झालेला जमाव पोलीस ऍक्शन मोडमध्ये. ही सगळी दृश्य पुणे जिल्ह्यातल्या दौंड तालुक्यातल्या यवतमधली. सव्वीस जुलैला गावात शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची एका मुस्लिम तरुणाकडनं विटंबना झाली. महाराजांच्या पुतळ्याच्या विटंबनेच्या निषेधार्थ एकतीस जुलैला दौंड बंदची हाक देण्यात आली. यवतमध्ये कडकडीत बंद पाळण्यात आला. एकतीस जुलैला हिंदुत्ववादी नेत्यांचा गोपीचंद पडळकर आणि आमदार संग्राम जगताप यांच्या नेतृत्वात मोर्चा निघाला.
यवतमध्ये निळकंठेश्वराच्या मंदिराच्या प्रांगणामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुतळा होता, जी मूर्ती होती, त्या मूर्तीची दगडानं तोडफोड केलेली आहे, ल-, लाथा त्या मूर्तीला घातलेल्या आहेत. अशा पद्धतीचं विटंबना करण्याचं नीच काम सय्यद नावाच्या एका जिहाद्याने केलेलं आहे. काल हजारो लोक रस्त्यावरती उतरली होती.
आणि उद्याचं जे आपल्या प्रत्येकाचं स्वप्न आहे की या जगाच्या नकाशावरती आपला भारत देश उभा राहिला पाहिजे आणि तो म्हटला पाहिजे की हा भारत देश हिंदू राष्ट्र आहे. हे होऊसपर्यंत आपल्या सर्वांना काम करण्याची आवश्यकता आहे.
गावात हिंदू धर्मियांचा मोर्चा झाल्यानंतर मुस्लिम धर्मियांची सभा झाली आणि या सभेनंतर एक आक्षेपार्ह स्टेटस ठेवण्यात आला. या स्टेटसवरनं गावात वाद पेटला, जमाव आक्रमक झाला आणि जमाव मशिदीवर धावून गेला. काही ठिकाणी जाळपोळ आणि तोडफोड करण्यात आली. रस्त्यावर बाईक जाळण्यात आली आणि एक बेकरीही जाळून टाकण्यात आली.
सुबह गांव में कुछ एक पोस्ट आया, उस पर फिर ये हो गया कि मोमेडियन लोगों ने कुछ पोस्ट डाला है, आक्षेपार्ह पोस्ट था वो. फिर वहाँ से सब लोग आ रहे थे और यहाँ पे एक मस्जिद है एक डेढ़ सौ दो सौ मीटर के आसपास, तो वहाँ पे वो जा रहे थे वो मस्जिद पे। तो वहाँ पे जाते जाते किसी ने बोला कि ये भी मोहम्मडियन लोगों की बेकरी है, एक्चुअली बेकरी हमारी है और वो यहाँ पे रेंट पर है। और फिर उन्होंने इस बेकरी को जानबूझ के पत्थर मारा, थोड़ा ये किया और जानबूझ के फिर ये इस तरफ से पतरा फाड़ दिया और अंदर आ, कुछ जलने वाला चीज़ डाल दिया, उससे ये सारा बेकरी जो है हमारा वो जल गया है।
गावात जमाव आक्रमक झाला आणि तणाव वाढत गेला. परिस्थिती हाताबाहेर जाणार हे समजताच पोलिसांच्या टीम्स यवतमध्ये दाखल झाल्या. यवत गावात पोलीस ऍक्शन मोडमध्ये आले आणि पोलिसांनी गावागावातल्या गल्ल्यांमध्ये जाऊन पेट्रोलिंग सुरू केलं. जमावाला पांगवण्यासाठी अश्रुधुराचा मारा करण्यात आला. पोलिसांनी जमावाला पांगवलं आणि यवतमधली परिस्थिती नियंत्रणात आणली.
पुलिस प्रशासन जो है इमीडिएटली हमारी फोर्स ने जहाँ पे रिस्पॉन्ड किया, गांव में पेट्रोलिंग की और अभी शांतता है यहाँ पे। और सबको आह्वान है कि आप किसी भी तरह के जो स्टेटस वगैरह रखे जाते हैं उस पर विश्वास मत कीजिए।
आक्षेपार्ह स्टेटस ठेवल्यानंतर यवतमधला वाद जास्त पेटला. हे स्टेटस ठेवणाऱ्या तरुणावर गुन्हा दाखल झालाय. जाणीवपूर्वक द्वेष पसरवणाऱ्यांवर कठोर कारवाईचा इशारा मुख्यमंत्र्यांनी दिलाय.
एक बाहेरच्या व्यक्तीने एक चुकीचं स्टेटस ठेवल्यामुळे आणि त्या ठिकाणी कुठल्या तरी पुजाऱ्याने बलात्कार केला वगैरे अशा प्रकारचं काहीतरी स्टेटस ठेवल्यामुळे तणाव निर्माण झाला. मात्र अशा प्रकारे जाणीवपूर्वक काही लोक तणाव निर्माण झाला पाहिजे अशा प्रकारचे स्टेटस ठेवून किंवा तशा प्रकारच्या घटना या घडवताना त्या ठिकाणी पाहायला मिळत आहेत, त्यांच्यावर कठोर कारवाई ही निश्चितपणे केली जाईल.
मी यवतकरांना पण सांगू इच्छितो की ज्यांनी कोणी पोस्ट टाकलेली आहे त्याचा तसा बघितलं तर इथल्या लोकांशी फार काही जवळचा संबंध आहे अशातला भाग नाहीये. तो मला वाटतं नांदेडवरून आलेला आहे, म्हणजे काही वर्षापूर्वी, आणि तो त्याचं त्याचा मला वाटतं बिगारीचं काम करतो, गवंड्याचं काम करतो. पण कधी कधी त्याच्या पाठीमागच्याच काळामध्ये काही घटना घडल्यामुळं थोडं काहींनी त्याच्या संदर्भामध्ये अग्रेसिव्ह भूमिका घेतलेली दिसते आणि इथं काही तोडफोड केलेली दिसते, नुकसान केलेलं दिसतं.
सध्या यवत गावातली परिस्थिती नियंत्रणात आहे. कोणीही आक्षेपार्ह स्टेटस ठेवलं तर पोलीस त्यावर योग्य कारवाई करतील, मात्र कोणीही कायदा हातात घेऊ नका असं आवाहन पोलिसांनी केलं.
एक इमोशन, हायटन्ड इमोशन एकदम रिस्पॉन्स आला आणि गावाचे लोक जे होते ते देखादेखी एकाचे मागे एक ते रस्त्यावर आले. रस्त्यावर येऊन त्यांनी वेगवेगळे ग्रुप करून गावाचे वेगवेगळे भागाकडे जाण्याचा प्रयत्न केला आणि एक दोन ठिकाणी त्यांनी तोडफोड करण्याचा प्रयत्नसुद्धा केला. आणि त्याचवेळी जे पोलीस फोर्स आहे इमिडिएटली त्यांनी आमची प्रथम जे पोलीस पार्टी होती त्यांनी रिस्पॉन्ड केला आणि पंधरा वीस मिनिटाच्या सुमारास आमची बाकी पोलीस तुकड्या त्या ठिकाणी आल्या.
काही दिवसांपूर्वी पुण्यातल्या मुळशी तालुक्यातही असाच दोन गटात तणाव निर्माण झालेला. तिथेही मंदिरातल्या विटंबनेतनंच वाद सुरू झाला. आता पुणे जिल्ह्यातल्या दौंड तालुक्यातही महाराजांच्या पुतळ्याच्या विटंबनेवरनं आणि आक्षेपार्ह स्टेटसवरनं असाच दोन धर्मांमध्ये वाद झाला. पुणे जिल्ह्यात कुणी जाणीवपूर्वक ही अस्थिरता पसरवतंय का, हा सवाल आहे. Bureau report, N D T V Marathi, Mumbai.